ओम साईराम, जय गजानन. या जगात काही गोष्टी अशा असतात ज्या समजून घेण्याच्या पलीकडच्या असतात. त्या केवळ अनुभवाव्या लागतात, मनाच्या गाभ्यातून जाणवाव्या लागतात. आणि श्री गजानन महाराज हे त्यातलेच एक. शेगावच्या मातीवर त्यांनी पाऊल टाकलं आणि तिथल्या धुळीलाही जणू चैतन्य लाभलं. महाराज कोण होते, कुठून आले, त्यांच्या आईवडिलांचं नाव काय, जन्म कुठे झाला, यावर बरेच तर्कवितर्क आहेत. पण यावर पुराव्यासकट बनवलेला आमचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा. लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. श्री गजानन महाराज हे महाराष्ट्रातील महान संत असून लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान आहे. आपल्या अवतार कार्यादरम्यान महाराजांनी अनेक अद्भुत लीला केल्या, असंख्य भक्तांचे मनोरथ पूर्ण केले आणि त्यांच्या जीवनातील दुःख दूर केले. आपल्या जीवनातील मोठा कालावधी महाराजांनी शेगावात व्यतीत केला. येथील भव्य मंदिरात तळघरात श्री गजानन महाराजांची समाधी असून त्यावर त्यांची सुंदर आणि भक्तांना प्रेरणा देणारी मूर्ती विराजमान आहे. श्री गजानन महाराज तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी माघ वद्य सप्तमीला शेगाव येथे एका वटवृक्षाखाली प्रकट झाले. त्यावेळी त्यांचे वय सुमारे वीस वर्षे असल्याचं मानलं जातं. महाराज दिगंबर अवस्थेत प्रथम देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतील अन्न खाताना लोकांना दिसले. ते प्रकट झाले तेव्हा त्यांनी जुनी बंडी परिधान केली होती. त्यांच्या हातात एक कमंडलूसारखा भोपळा होता आणि एक कच्च्या मातीची चिलीमही होती. सिद्ध योगी पुरुषांची सर्व लक्षणे त्यांच्यात दिसत होती. श्री गजानन चरित्र ग्रंथात श्री गजानन महाराज त्यांच्या जीवनातील विविध पैलूंची माहिती विस्तृतपणे दिलेली आहे. महाराज कसे दिसत असत, त्यांच्या आवडीनिवडी काय होत्या, त्यांच्या सवयी, चालण्या बोलण्याची पद्धत आणि आवडती गाणी, तसेच त्यांच्या खास चुटक्या वाजवण्याची शैली यांसारख्या गोष्टींचे वर्णन केलेले आहे. ही माहिती संकलित करताना त्यांचे प्रत्यक्ष दर्शन घेतलेल्या आणि त्यांच्या सहवासात राहिलेल्या अनेक भक्तांची मदत घेण्यात आली आहे. विशेष म्हणजे गजानन महाराजांचे निस्सीम भक्त श्री ज्ञानोजी पोटदुखे यांनी आपल्या हस्ताक्षरात लिहून ठेवलेली महत्त्वपूर्ण माहिती या चरित्रात समाविष्ट करण्यात आली असून या माहितीवरून महाराजांविषयी बरीच माहिती भक्तांना उपलब्ध झाली आहे. मग आपल्याला उत्सुकता लागली असेल की आपले महाराज होते तरी कसे? असे म्हणतात की श्री गजानन महाराजांचे खरे स्वरूप कॅमेरा देखील सुस्पष्ट टिपू शकलं नाही.
त्यांच्या उपलब्ध असलेल्या छायाचित्रांमध्ये महाराजांच्या भिन्न भिन्न भावमुद्रा दिसून येतात, ज्यामुळे त्यांचा प्रत्येक फोटो वेगळा दिसतो. त्यांची चेहऱ्याची ठेवण, स्वरूप आणि भाव यामध्ये जाणवणारे बदल सूक्ष्म निरीक्षणाने लक्षात येतात. महाराजांचं स्वरूप हे शब्दात सांगणंच कठीण आहे खरं. ते उंच, कसलेलं, सडपातळ असं शरीर, त्यांचं तेज तर डोळ्यांनी न बघता मनानेच अनुभवण्यासारखं. सावळा वर्ण, लांब नाक, गालावर कधी कधी स्मित आणि डोळ्यात इतकं तेज की थेट नजर टाकणं कठीण. डोळ्यात काय असायचं माहित आहे? कर्तृत्व, करुणा आणि कुणालाही गवसत नाही असा एक दिव्य संकेत. ते नेहमी दिगंबर अवस्थेत असायचे. कुठेही बसायचे, रस्त्यावर, ओट्यावर, एखाद्या झाडाखाली, पण बसलेले तरी चित्तस्थ. नाहीतर फिरत राहायचे. त्यांचं चालणं हे केवळ हालचाल नव्हती. ते चालत असताना त्यांच्या मागे भक्त धावतच असायचे, कारण महाराज थांबत नसत. त्यांच्या पावलांमागे भक्तांचं मन, त्यांची श्रद्धा आणि त्यांच्या आशा असायच्या. त्यांचं बोलणं कधीच स्पष्ट नसायचं. कधी एखादं गूढ वाक्य टाकायचं आणि भक्त चक्रवायचा, पण नंतर त्यालाच वाटायचं, अरे महाराजांनी तर सांगितलं होतं. कधी कोपर मारून एखाद्याला दिशा दाखवायचे, कधी टिचक्या वाजून आपल्या उपस्थितीची जाणीव करून द्यायची. हे वागणं विलक्षण नव्हे, तर तो एक अंतर्यामी संवाद असे. महाराज नेहमी दिगंबर अवस्थेत आत्मानंदात तल्लीन राहत. एखाद्या ठिकाणी बसले तर बसले, नाहीतर त्यांनी सतत हालचाल, गुणगुणणे, टिचक्या वाजवणे सुरू असायचे. हे त्यांचे नैसर्गिक वर्तन होते. महाराज चालताना वेगाने चालत, त्यामुळे भक्तांना त्यांच्या मागे धावावे लागे. त्यांना कधी धीम्या गतीने चालताना कोणीच पाहिले नाही. ते मनात आले तिथे बेधडक जात. भक्तांच्या घरी जे मिळेल ते खात. महाराजांच्या सेवेत भक्त पण सदैव तत्पर असत. त्यांना आंघोळ घालणे, त्यांची खायची व्यवस्था करणे किंवा त्यांना हवे ते आणून देणे, ही सर्व कामे भक्त आनंदाने करत असत. कधी महाराज कित्येक दिवस अन्न घेत नसत, तर कधी तीन दिवस सतत झोपून राहत. भक्तांना वाटे ते झोपले, पण खरं तर ते ध्यानमग्न असत. शेगावातील लोकांनी त्यांना कधीही अडथळा आणला नाही. महाराज त्यांच्या घरात किंवा ओट्यावर बसले तरी भक्त आनंदितच होत. महाराजांना अनेक भाषा अवगत होत्या. त्यांची नेहमीची भाषा ग्राम्य असली तरी त्यांचे संकेत संस्कृत भाषेचे शुद्ध उच्चारण विद्वानांनाही लाजवणारे होते. महाराज पाश्चिमात्य शैलीप्रमाणे इंग्रजी भाषा अस्खलित बोलत असत. कधी कधी उत्तम हिंदीतही बोलत असत बरं का.
महाराजांना विद्वान व कला उपासकांचा सहवास फार आवडायचा. अशा लोकांशी ते मोठ्या तन्मयतेने संवाद साधत असत. महाराजांना संगीताची आवड होती. ते विविध रागात भजन म्हणत आणि स्वतःही गायन करत. गणगण गणात बोते हे भजन ते हाताच्या मधल्या बोटाने अंगठ्यावर वाजवत म्हणत. ते फक्त भजन नव्हतं, ते एक आवर्तन होतं. देह, मन, आत्मा तिघांचं एकत्र होणं म्हणजे ते गाणं. आमचा गणगण गणात बोते या मंत्राचा अर्थ यावरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा. यात आम्ही विस्तृतपणे या मंत्राचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केलाय. आम्ही केलाय कुठला, महाराजांनीच करून घेतलाय. त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. असो, आता पुढे जाऊयात. अहो, आपल्या महाराजांचं इंग्रजी, संस्कृत, मराठी, हिंदी या सर्वच भाषांवर प्रभुत्व होतं. एकदा एक इंग्रज अधिकारी शेगावात आला. महाराजांनी त्याच्याशी शुद्ध इंग्रजीत संवाद साधला आणि तो चकितच झाला. तो म्हणाला, हा साधू काय फक्त झोपतो आणि चालतो असं वाटलं होतं, पण हे तर चालतं फिरतं विद्यापीठच आहे. कधी त्यांची नजर पडायची आणि एखाद्याचं आयुष्य बदलायचं. कधी ते मारायचे, पण तो मारही कृपामार्गाचाच असायचा, दोष दूर करण्यासाठी, सुप्त शक्ती जागवण्यासाठी. हे सर्व करणारा कुणी माणूस नसतो, तो संत महापुरुषच असतो. आता आपण महाराज भक्तांशी संवाद कसे करत होते त्यावर बोलूयात. श्री गजानन महाराज फार कमी बोलत असत. त्यांचे बोलणे गूढ व असंबद्ध भासत असे, पण त्यातील संदेश नेमका असे. सहसा ते पाठमोरे बसून बोलत असत आणि त्यांच्या गूढ वाक्यांनी भक्तांचे प्रश्न सुटत असत. महाराजांची भटकंती सातत्याने सुरू असे. शेगाव आणि आसपासच्या गावांमध्ये भक्तांच्या उद्धारासाठी त्यांचा वावर असे. भक्तांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी त्यांची कृपा वेगवेगळ्या पद्धतींनी प्रकट होत असे. जसं की दृष्टिक्षेप टाकणे, मुक्का किंवा कोपरखळी मारणे, गूढ वाक्य किंवा संकेताने संवाद साधणे. त्यांच्या चमत्कारांनी अनेक भक्तांचे जीवन सुखमय झाले. महाराज फार कमी बोलत आणि बोलले तरी त्यांचे शब्द किंवा बोलणे गूढ आणि असंबद्ध वाटायचे. थोडक्यात काय तर महाराज कोणालाही थेट सांगून काहीच देत नसत, पण जे त्यांच्या चरणाशी प्रामाणिकतेनं जोडले जात त्यांच्या जीवनात स्वतःहून प्रकाश यायचा. महाराजांना अंधश्रद्धा व दांभिकतेचा तिटकारा होता. जीवनात जे आहे ते तसेच स्वीकारा हा त्यांचा साधा पण सखोल संदेश होता. जो मनाने शुद्ध सात्विक भक्त आहे त्याच्याकडे महाराज आवर्जून जात असत. जात, धर्म, गरीब, श्रीमंत असा कोणताही भेदभाव त्यांना मान्यच नव्हता. देशभक्ती आणि धर्मनिष्ठा यांचे महत्त्व ते कृतीतून शिकवत असत. महाराज सदेह अवस्थेत खऱ्या भक्तांच्या हाकेसरशी तात्काळ धावून जात असे. आजही त्यांची प्रचिती भक्तांना येतच आहे.
खऱ्या जिज्ञासू भक्ताची शंका, समस्या त्यांनी वेळोवेळी दूर केली आहे. त्यांच्या कृपेची पद्धत सुद्धा अनोखी होती. एखाद्याला त्यांनी मारले तर ते त्याला शिक्षा म्हणून नव्हे, तर ते त्याच्यातील दोष निवारणासाठी व सुप्त शक्ती जागृत करण्यासाठी असायचे. संत गजानन महाराजांचे जीवन म्हणजे अध्यात्म, तत्वज्ञान आणि भक्ती यांचा अद्वितीय संगम आहे. त्यांच्या साध्या परंतु प्रभावी शिकवणींनी लाखो भक्तांना जीवनात सन्मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली आहे आणि ती प्रेरणा आजही कायम आहे. शेगाव हे गाव आज भारताच्या नकाशावर केवळ एका नावाने ओळखलं जातं, गजानन महाराजांचं स्थान. संपूर्ण गाव भक्तिमय आहे. त्यांच्या समाधीसमोर उभं राहिलं की शब्द संपतात, फक्त डोळ्यातून पाणी वाहतं. हे अश्रू दुःखाचे नसतात, हे समाधानाचे असतात की आपल्याला अशा संताचं दर्शन मिळालं, अशा दिव्य व्यक्तीच्या चरणी आपण आलो. आजही जर तुम्ही शुद्ध भावनेनं, प्रामाणिक मनानं गणगण गणात बोते म्हटलं तर त्या नामस्मरणाच्या मागे कोणीतरी आहे जो ऐकतोय, जो समजतोय आणि जो त्या क्षणी आपल्यावर कृपा करतोय याची अनुभूती येते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि नक्की आमचं चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया आणखीन एका आध्यात्मिक प्रवासावर. तोपर्यंत श्री गजानन, जय गजानन, ओम साईराम.